नमस्कार मंडळी, मी पर्नल. तर आज आम्ही देवगडच्या मंचे धबधब्यावर जात आहोत. अंतरान गाडी सुसाट पळवला आणि तशी आमचे मित्रमंडळी सुद्धा सुसाट आली. तसे आम्ही मंचात पोचले आणि गाड्या पार्किंग करून सुंदर अशा धबधब्याकडे वळले. तर हा धबधबा व्याघ्रेश्वर नावाने सुद्धा ओळखला जातो. स्लो भारी वाटतंय ना तुम्हाला? मी अजून दाखवतोय. हा सळसळता पाणी बघून लय भारी वाटला माका. आणि धबधबा बघून तर माका आता आधीच थंडी लागू लागली होती, पण आमची मित्रमंडळी काय ऐकूक तयार नाही. मी फोटोशूटला गेली, पण मग माका पण राहवला नाही म्हणून मी सुद्धा फोटोशूटला गेलो. मग फोटो काढून आम्ही खाली आलो आणि या डबक्यात उडये मारूचे ठरवलं, तो पण या निसर्गरम्य वातावरणाचो आनंद घेत. मग आमच्या उदून पहिली उडी मारूक सुरुवात केला, मग त्याच्यानंतर वयून सुद्धा उडी मारला. पण आमच्या ऋषांगाचा वेगळाच लय भीती वाटत होती, पण काय शेवटी उडी मारूची होती, एकदाची बाबा उडी मारला. मग आम्ही एक ग्रुप फोटो काढलो आणि गाड्या काढूक सुरुवात केलो. मंडळी, तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या मंचे धबधब्याला. तर भेटू पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.